रामराजे नाईक निंबाळकरांचा एक नकार आणि सुरू झाला एकमेकांचं अस्तित्व संपवणारा संघर्ष. फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील राजकीय संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. सुरुवातीला एकत्र काम करणारे रामराजे नाईक निंबाळकर आणि हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्यातील राजकीय संघर्षाचा वाद दुसऱ्या पिढीत पोहोचला आहे. दुसऱ्या पिढीत मात्र तो वाद वैयक्तिक पातळीवर येऊन पोहोचला आहे. सोलापुरात मोहिते पाटील, सांगलीत वसंतदादा पाटील, पतंगराव कदम, कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती, पुण्यात पवार, लातुरात निलंगेकर, देशमुख, चाकूरकर, नगरमध्ये विखे पाटील, नाशिकमध्ये हिरे, बीडमध्ये क्षीरसागर, पंडित, मुंडे अशा राजकीय घराण्यांचा दबदबा आजही आहे. त्याच पद्धतीने साताऱ्यातील राजकारणावर फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्याचा पगडा पूर्वीही होता आणि आजही आहे. हिंदूराव नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर हे दोघेही या घराण्यातील प्रस्थापित राजकारणी होते. हे दोघेही सुरुवातीला राजकारणात एकत्र होते, पण याच भावकीतील भांडणं आज संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय आहे. या घराण्यात सुरू असलेला सत्ता संघर्ष टोकाला गेलाय. एकमेकांचं राजकारण संपवण्यासाठी या घराण्यात जे वाटेल ते करण्याची तयारी आहे. निंबाळकरांच्या त्या पिढीतील संघर्ष आता पुढच्या पिढीतही उतरला आहे. पण नेमकं असं काय घडलं की गुण्यागोविंदाने राजकारण करणारे निंबाळकर एकमेकांचे टोकाचे राजकीय प्रतिस्पर्धी बनले? त्यांच्यामध्ये राजकीय संघर्षाची ठिणगी नेमकी कशी पडली हे आजच्या पॉडकास्टमधून जाणून घेऊया. फलटणच्या निंबाळकर घराण्याला मोठा ऐतिहासिक वारसा आहे, जो अगदी 12व्या शतकापासून सुरू होतो. निंबराज परमार नावाचा एक तरुण फलटण जवळच्या शंभू महादेवाच्या रानात 1244 मध्ये येऊन राहिला. निंबराज हा ज्या गावी येऊन राहिला त्या गावास निंबळक आणि पुढे त्यावरून त्यांच्या वंशजांना निंबाळकर असं नाव पडलं. पुढे महम्मद तुघलकाच्या काळात निंबाळकरांना नाईक हा किताब देण्यात आला आणि फलटणचे निंबाळकर हे नाईक निंबाळकर झाले. निंबराज नंतर 14वे पुरुष वणंगपाळ उर्फ जगपाळराव हे शूर आणि महापराक्रमी होते. त्यांचे थोरले चिरंजीव मुधोजीराव दुसरे हे फलटणचे अधिकारी होते. त्यांचे 2 विवाह झाले होते. त्यांच्या धाकट्या पत्नीला बजाजीराव आणि सईबाई अशी 2 मुलं होती. सईबाईंचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी विवाह झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी म्हणून फलटणकडे आजही आदराने पाहिलं जातं. त्यामुळे फलटण आणि निंबाळकरांना ऐतिहासिक वारसा आहे.
फलटणच्या राजकीय, सांस्कृतिक, वैचारिक वारशांवर निंबाळकर घराण्याचा मोठा पगडा आहे. आजही एकमेकांचं अस्तित्व संपवायला निघालेल्या राजकीय संघर्षाच्या माध्यमातून फलटणवर निंबाळकरांचं वर्चस्व दिसून येतं. पण आज एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असलेले निंबाळकर यांनी कधीकाळी अत्यंत गुण्यागोविंदाने एकत्र काम केलं आहे, यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. पण ते खरं आहे. फलटण आणि परिसरावर असलेला दुष्काळी कलंक पुसण्यासाठी याच निंबाळकरांनी काम केलं आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. साधारणपणे 80च्या दशकापासून फलटण विधानसभा मतदारसंघावर चिमणराव कदम यांचं वर्चस्व होतं. कदम हे 1980, 1985, 1990 असे 3 वेळा विधानसभेवर निवडून आले होते. तत्पूर्वी कृष्णचंद्र भोईटे यांची 1967 आणि 1972 ही 2 टर्म आणि चिमणरावांची 3 टर्म वगळता फलटणवर कायम निंबाळकरांचं राजकीय वर्चस्व राहिलं आहे. माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे पिताश्री हिंदूराव नाईक निंबाळकर हे 1978 पासून सक्रिय राजकारणात उतरले होते. ते 1980 पासून युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. हिंदूराव हे पाण्याच्या प्रश्नावर लढणारे नेते होते. त्यांनी 1991 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर काँग्रेसची बडी हस्ती प्रतापराव भोसले यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली होती. तत्पूर्वी त्यांचे आणि मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या मातोश्री प्रमिला काकी यांच्याशी सलोख्याचे संबंध होते. तोच नात्याचा वारसा पुढे पृथ्वीराज बाबा आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात दिसून आला. त्यात निवडणुकीत हिंदूराव निंबाळकरांनी फलटण आणि परिसराच्या पाण्याचा प्रश्न पहिल्यांदा उपस्थित केला. मात्र राजीव गांधींच्या हत्येनंतर तयार झालेल्या काँग्रेसच्या लाटेत हिंदूरावांचा पराभव झाला. सातारा लोकसभेवर भोसले तर फलटणमध्ये चिमणराव कदमांचं वर्चस्व होतं. भोसले, निंबाळकर, कदम हे सर्व काँग्रेस विचारांची कुटुंब होती. त्याच दरम्यान फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीत राजघराण्यातील रामराजे नाईक निंबाळकर यांची राजकारणात प्रथम एंट्री झाली. तोपर्यंत हिंदूराव निंबाळकर यांचं राजकारणात बऱ्यापैकी बस्तान बसलं होतं, पण निवडणुकीच्या राजकारणात त्यांना यश येत नव्हतं. फलटण नगरपालिकेची निवडणूक 1991 मध्ये लागली. त्या निवडणुकीत निवडून आलेले रामराजे हे फलटणचे नगराध्यक्ष झाले, तर हिंदूराव नाईक निंबाळकर हे उपनगराध्यक्ष झाले. त्यावेळी या दोघांनी एकत्रितपणे हातात हात घालून फलटणचं राजकारण केलं.
रामराजेंनी फलटणच्या नगराध्यक्षपदाचा कारभार हाती घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की नगरपालिकेला अत्यंत तोकडं उत्पन्न मिळत आहे. पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांना जकातीच्या माध्यमातून बऱ्यापैकी उत्पन्न मिळायचं, ते आता GSTमुळे बंद झालं आहे. असो, पण उत्पन्न कमी आहे हे नगराध्यक्ष झालेल्या चाणाक्ष रामराजेंच्या लक्षात आलं. नगरपालिकेचे उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांनी जकात वसुलीचा ठेका देण्याचा निर्णय घेतला. तो ठेका हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या निकटवर्तीयांनी चालवायला घेतला. त्या वसुलीवरून प्रथमच रामराजे आणि हिंदूराव यांच्यात पहिल्यांदाच कुरबुरी झाल्या. ती निंबाळकरांच्या वादाची सुरुवात म्हणता येईल, पण त्याचं स्वरूप अगदीच किरकोळ होतं. पुढे 4 वर्ष हे दोन्ही नेते नगरपालिकेत एकत्र काम करत राहिले. नगराध्यक्षपदाच्या माध्यमातून रामराजे निंबाळकर यांच्या ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्याशी गाठीभेटी होत होत्या. त्यातून त्यांची सलगी वाढत होती. रामराजेंना आता विधानसभेचे वेध लागले होते. निंबाळकरांचा राजकीय वारसा पुढे नेण्याचा निर्णय रामराजेंनी घेतला होता आणि नगराध्यक्षपदावर काम केल्यामुळे त्यांना राजकारणातील आडाखे लक्षात आले होते. पण Congress कडून त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमीच होती आणि पुढे झालंही तसंच. 1995 मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत Congress पक्षाने चिमणराव कदम यांना तिकीट दिलं. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्या निवडणुकीत हिंदूराव नाईक निंबाळकर यांनी रामराजेंच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला. चिमणराव कदमांच्या विरोधात फलटणचे निंबाळकर हे मोठ्या जिद्दीने पाय रोवून उभे राहिले. मोठ्या हिरिरीने हिंदूरावांनी रामराजेंचा प्रचार केला. रामराजे हे विधानसभेवर मोठ्या मताधिक्याने निवडून आले. रामराजे नाईक निंबाळकर हे विधानसभेवर निवडून गेल्यामुळे फलटणच्या नगराध्यक्षपदाची खुर्ची आपल्याला मिळेल असा आशावाद हिंदूराव नाईक निंबाळकर यांना होता. मात्र रामराजेंनी हिंदूरावांना नगराध्यक्ष करण्यास नकार दिला आणि फलटणच्या निंबाळकर घराण्यात राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. ती आजपर्यंत टिकून आहे. राज्यात सर्वाधिक जागा जिंकलेल्या शिवसेना भाजप युतीला मोठ्या संख्येने निवडून आलेल्या अपक्षांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी त्यांनी फलटण आणि परिसराचा दुष्काळ हटवण्यासाठी कृष्णा खोऱ्याचे पाणी मिळावे अशी अपेक्षा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे व्यक्त केली आणि त्यानुसार कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. त्याचं अध्यक्षपद हे 1995 ते 2000 पर्यंत रामराजेंकडे होतं. त्यानंतर त्यांनी राजकारणात मागं वळून पाहिलंच नाही.
राष्ट्रवादी Congress ची स्थापना झाल्यानंतर रामराजेंनी sharad pawar आंचे नेतृत्व मान्य करत 1999 मध्ये त्या पक्षात प्रवेश केला. त्यांनी 1999 2004ची विधानसभा निवडणूक राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढवली आणि जिंकली. त्याच काळात राज्यात सत्तेवर आलेल्या Congress आघाडी सरकारमध्ये रामराजे जलसंपदा मंत्री झाले. त्यांच्याकडे अगदी अलीकडच्या काळापर्यंत म्हणजे महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर असेपर्यंत लाल दिवा होता, कारण ते विधान परिषदेचे सभापती होते. दुसरीकडे हिंदूराव नाईक निंबाळकर हे शिवसेनेत गेले. राज्यात युतीची सत्ता आल्यानंतर झालेल्या 1996च्या लोकसभा निवडणुकीत Congress च्या प्रतापराव भोसले यांचा पराभव करून हिंदूराव हे साताऱ्यातून शिवसेनेचे खासदार झाले. पुढच्या काळात दोन्ही निंबाळकरांमधील राजकीय वाद वाढत गेला. लोकसभेच्या 1998 मध्ये झालेल्या मुदतपूर्व निवडणुकीत हिंदूराव नाईक निंबाळकर विरुद्ध अभयसिंह राजे भोसले यांच्यात सामना झाला. रामराजेंनी अर्थातच अभयसिंह राजेंच्या पाठीशी ताकद उभी केली. त्यात अभयसिंह राजे हे हिंदूरावांचा पराभव करत खासदार झाले. पुढे वर्षभरातच 1999 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत हिंदूरावांनी पुन्हा लोकसभेला नशीब आजमावलं, पण त्या निवडणुकीत त्यांना अपयश आलं. त्यानंतर 2004च्या निवडणुकीत त्यांना अपयश आलं. त्या पराभवानंतर हिंदूरावांनी निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्ती घेतली. हिंदूराव नाईक निंबाळकर हे सक्रिय राजकारणात असताना त्यांचे चिरंजीव Ranjeetsinha naik Nimbalkar व्यवसाय सांभाळत होते. स्वराज डेअरी आणि स्वराज साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांचा जनसंपर्क होताच. त्यामुळे हिंदूरावांनी 2004 मध्ये निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्ती घेतली असली तरी त्यांचे चिरंजीव Ranjeetsinha naik Nimbalkar यांनी रामराजेंच्या विरोधात 2004 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला. या निवडणुकीपासून हिंदूरावांची दुसरी पिढी रामराजेंच्या विरोधात उतरली होती. नगरपालिकेत त्यांचे बंधू समशेर सिंह हे विरोधक म्हणून काम पाहतच होते. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर 2009 मध्ये फलटण आरक्षित झाला. त्यामुळे समोरासमोर लढण्याचा संघर्ष कमी झाला असला तरी समर्थकांच्या माध्यमातून दोन्ही निंबाळकरांमधील लढाई दिवसेंदिवस धारदार होत गेली. रामराजेंनी मात्र मतदारसंघावरील आपली पकड ढिली होऊ दिली नव्हती. 2009 पासून 2024 पर्यंत सलग 15 वर्षे त्यांच्या विचारांचा आमदार फलटणमधून निवडून येत होता. पण 2024 मध्ये दोन्ही राष्ट्रवादीच्या फाटाफुटीनंतर रणजित सिंहांनी आपल्या समर्थकाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तिकीट मिळवून दिले आणि फलटणचा आमदार म्हणून सचिन पाटील यांना निवडून आणले. त्यामुळे दोन पिढीतील संघर्षात प्रथमच रामराजेंच्या विरोधात 2024 मध्ये आमदार निवडून आला. हिंदूराव निंबाळकरांचे 15 मार्च 2020 मध्ये निधन झाले. त्यांचा राजकीय वारसा रणजित सिंहांकडे आला.
Congress मधील कराडच्या चव्हाण घराण्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध होते. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्यानंतर ते Congress मध्ये सक्रिय झाले. चव्हाण यांनी जानेवारी 2019मध्ये त्यांना Congress चं जिल्हाध्यक्ष केलं. पण मार्च 2019मध्ये त्यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. लागलीच त्यांना भाजपने माढ्यातून तिकीट दिलं. विशेष म्हणजे अकलूजच्या मोहिते पाटलांनीही त्याचवेळी तिकिटाची मागणी केली नाही. त्यातून निंबाळकरांची लॉटरी लागली आणि वडील हिंदूराव यांच्यानंतर रणजितसिंह खासदार झाले. विशेष म्हणजे रणजितसिंह यांचे पिताश्री हिंदूराव यांनी फलटणच्या नगराध्यक्षपदावरून रामराजेंशी मांडलेला उभा दावा त्याच नगराध्यक्षपदी आपल्या भावाला निवडून आणून रणजितसिंहांनी वडिलांचं स्वप्न पूर्ण केल्याचं मानलं जात आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत रणजितसिंहांचे बंधू समशेरसिंह यांनी रामराजे यांचे चिरंजीव अनिकेत राजे यांचा पराभव केला आहे. त्यामुळे एक राजकीय वर्तुळ पूर्ण झाल्याचं मानलं जात आहे. हिंदूराव निंबाळकर यांनी रामराजेंच्या विरोधात सुरू केलेला संघर्ष रणजितसिंहांनी तेवढाच त्वेषाने पुढे चालू ठेवला. किंबहुना त्याला अधिक धार येत गेली. पण राजकीय संघर्ष आता फलटणमध्ये वैयक्तिक पातळीवर पोहोचला आहे. ईडी, इन्कम टॅक्स, पोलिसांचा वापर केला जात आहे. यंत्रणेला हाताशी धरून एकमेकांची राजकीय खुमखुमी जिरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही दोन्ही घराणी एकमेकांच्या विरोधात जीवनमरणाच्या भूमिकेत लढत आहेत. पण यातून फलटणच्या राजकारणात दोन्ही निंबाळकरांनी पेटवलेला विस्तव धगधगत आहे. त्यात दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांची मात्र होरपळ होत आहे हे नक्की. निंबाळकर घराण्याच्या राजकीय इतिहासावरील हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला आम्हाला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण पॉडकास्टसाठी फॉलो करायला विसरू नका sarkarnama.